नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चला आपलं घर बांधायचं चालू आहे. तुम्हाला तर सगळ्याला माहितीच आहे, आपलं बिस्मिट हे सगळं झालेलं आहे. आता भरायच्या लेवलला आलेलं, म्हणजेच आपलं बेड स्लॅब करायच्या टायमाला जे भरतो आपण रन, तर तिथपर्यंत आलेलं आहे म्हणायचं. तर अजून खुटले भरायचे राहिली. आणि बघू शकताय आपलं दोन रूमचं बांधकाम आणि ही अशा पद्धतीनं बघू शकताय मध्ये गेट बसणार आहे इथं आणि पलकून एक रूम, अलकून एक रूम, दोन रूमचं काम आहे बघू शकता हे. तर अशी एक रूम 12 बाय 14 आणि पलीकडली एक 12 बाय 14 आणि मधला 7 फुटाचा गेट असा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आता समोर थोडं अजून राहिले हे बांधायचं. तर उद्याच्याला हे पण बांधून घेतलं. तर बघा हे लांबून तुम्हाला दाखवतो आपलं लोकेशन कोणत्या पद्धतीनं आहे. तर थोड्याच वेळामध्ये आता मिस्त्री पण येणार आहेत बांधायला, त्यांचं काही शूट होणार नाही. बघू शकता हे आपलं गेट बसणारी मधली जागा तेच म्हणजे ह्याच्यातून आपल्या पायऱ्या जाणार आहेत वरती आपल्या छतावरती. तर बघू शकता हे आपलं सगळं 35 फूट रुंदी आणि एक 14 3 17 फूट अशी रुंदी आहे. आणि म्हणजे असं आडवं 35 बाय आपलं 17 फूट असं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपलं बांधकाम झालेलं आहे इथपर्यंत. तर आता 15 दिवसाला इथून पुढे आपल्याला भरायला सांगितलं मिस्त्रीने, कारण ह्याच्यावरती ट्रॅक्टर ही घालायला जमत नाहीत, बीम फुटण्याची शक्यता असते किंवा भिताड पडण्याची शक्यता असते वल्यात वलं. त्याच्यामुळं 15 दिवसानंतर आपल्याला भरायला सांगितलं. बघू शकता हे कड्या आपल्या प्लेयरसाठी केलेल्या कड्या ह्या पद्धतीने असतात कड्या. तर ह्या कड्या ह्या प्लेयरला बघू शकता जाळी ह्या पद्धतीने अशी केलेली असते. आणि प्रत्येक प्लेयर ही खुटले म्हणजेच एक 3-3 फुटाचे राहिलेत भरायचे. तर बघू शकताय हे सगळा इंटेरियर आपल्या शेतामधल्या बांधकामाचा. तर घरचं पण वेगळंच आहे घर आणि शेतामध्ये बांधकाम चालू केले, कारण आपल्याला घरी माल हे न्यायला अडचण होती, त्याच्यामुळं आपलं माल रानातल्या रानात राहतं, त्यासाठी आपण शेतामध्येच बांधायला चालू केले. तर बघा हे सगळं आपलं लोकेशन आहे. तर थोडं वरी उभारून पण दाखव म्हणलं तुम्हाला, त्यासाठी बघू शकता हे आपल्या दोन रूमचं लोकेशन. आतमध्ये थोडा गॅप म्हणजे पायऱ्याचा आणि मोरी 3 फूट कांडकं म्हणजेच रूमच्या पुढे 3 फूट सुटलेलं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपलं बांधकाम इथपर्यंत आलं. आता 15 दिवसानंतर भरायचं ह्याला. तर बघू शकता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर बघा हे आपलं सगळं शेतातलं लोकेशन दाखवलं आपल्या घराचं. तर कसं वाटलं आजचं आपलं लोकेशन, इथपर्यंत काम झालेलं. आणि बघू शकता समोर ते बेस आपल्या घराच्या समोर इतका बेस राहणार आहे. लांबून थोडंसं शूटिंग केलं आहे आपण रस्त्यावरूनच डायरेक्ट. तर जवळजवळ एक 50 फुटाच्या आसपास हे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा नक्की बरं का.